नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया mutton keema pav recipe, Mumbai style. एकदम डिलिशियस अशी साधी सिंपल अशी ही रेसिपी असणार आहे आणि एकदम छान अशी सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले तर करून घ्या, म्हणजे अशाच रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. त्याचसोबत लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर चला आपण बघूया यासाठी काय काय लागतं ते आणि झटपट अशी ही keema Pav recipe तयार करूया. आता पॅनमध्ये आपण ऑइल ॲड करूया. यामध्ये मी आता थोडंसं जिरं ॲड केलं आहे. जिरा छान झाला की यामध्ये आपण हिरवी मिरची ॲड करूया. मिरचीसोबतच छान बारीक चॉप केलेले दोन बारीक बारीक कांदे आपण यामध्ये ॲड करूया. यामध्ये मी मीठ ॲड करते. छान कांदा आपल्याला लालसर असा होऊ द्यायचा आहे, तांबूस कलरचा गोल्डन फ्राय आपण करून घेऊया. बघा छानपैकी आपला कांदा आता लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण मटन खिमा ॲड करूया.
आता यामध्ये आपण वरतून एक बारीक असा टोमॅटो ॲड करूया. छान याला मिक्स करून झालं की यावरती झाकण ठेवून याच पाण्यामध्ये आपण याला शिजू देऊया. गॅस आपण लो फ्लेमवर करूया. चला आता आपण ओपन करून बघूया. लो फ्लेमवरच आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. यावरती आपण परत झाकण ठेवूया आणि याला परत असं छान होऊ देऊया. हे बघा छानपैकी आता हा होत आलेला आहे. पाणी बघा छान होत आलेलं आहे आणि टोमॅटोही बघा एकदम छान असं त्यामध्ये मिक्स झालेलं आहे. मध्ये मी एक चमच अद्रक लसूण पेस्ट टाकते. छान अद्रक लसणामध्ये याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता मी एक चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करते. यासोबत धना पावडर, हळद, किचन किंग मसाला. त्यांना छानपैकी आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. छान मसाल्यांना आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यामध्ये बघा मी 1 चम्मच दही यामध्ये ॲड केलेलं आहे. दह्यामुळे आपले सर्व मसाले यामधले बॅलन्स होऊन जातात आणि टेस्टही शिवाय छान लागते. यासोबत मी 1 चम्मच यामध्ये फ्रेश क्रीम ॲड केलेले आहे. याने एकदम टेंडर आणि रिच असा लुक येतो. छान मिक्स करून आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि याला लो फ्लेमवर थोडा वेळ होऊ देऊया. हे बघा एकदम परफेक्ट असा हा आता झालेला आहे. आता यामध्ये मी मोझरेला चीज ॲड करते आणि यासोबत हिरवी कोथिंबीर. छान यांना मिक्स करून घेऊया परत एकदा. तर हे बघा आता आपला हा खिमा तयार झालेला आहे.
आता याला आपण गरम गरम पावसोबत सर्व करूया. खायला एकदम टेस्टी आणि डिलिशियस अशी ही रेसिपी असणार आहे. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching.
लग गया है गोल गोल.